नमस्कार मित्रांनो, आपण आज jalna वरून जात आहोत VAIJAPUR येथे प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुरान कथा ऐकायला. सोबत आहे माझी बायको. किती वेळ अजून? ओके, अजून 5 मिनिट. इथून 130 किलोमीटर जायचं आहे आपल्याला. 130 ते 140 किलोमीटरच्या दरम्यान आहे. चला तर मग.
फुल कर. हा.
चला मित्रांनो, चहा घ्यायला थांबलो होतो, चहा घेऊन झालाय आता. चला निघूया आता पुढे, नाश्ता करायला थांबू परत कुठेतरी. ए हॅलो. नमस्कार मित्रांनो, आपण आता नाश्ता करायला थांबलो होतो करमाडच्या आणि संभाजीनगरच्या मध्ये. दादा डोसा इथला फेमस डोसा सेंटर आहे, तिथे थांबलो होतो. चला तर आपण नाश्ता करूया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. भाई आपला आता नाश्ता झालाय, आपण आता जात आहोत आता VAIJAPUR. वैजापूरहून नंतर shirdi. वैजापूरमध्ये आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. ते शिवमहापुरान कथा प्रदीप मिश्रा यांची आपल्याला ऐकायची, त्यानंतर आपल्याला जायचं आहे shirdi. चला तर मग.
आता आपण संभाजीनगर क्रॉस केलेला आहे. आम्ही रस्ता उगलो होतो 20 किलोमीटर, पुन्हा वापस आलो बोंबलत. आता चाललो दादा बरोबर रस्त्यावर.
VAIJAPUR
तर जास्तीत जास्त राहिला असन 10 किलोमीटर.
कधीपासून 10 किलोमीटरच म्हणतायत, किती लांब आहे अजून?
अरे आलं, रस्ता हुकल्यामुळे टाइम लागला.
आता कसं काय रस्ता हुकला?
अरे हुकला रे बाबा, वारं किती सुटले भयंकर.
चला
हुकली तर हुकली, बरं झालं हुकली. तुम्हाला हुकला तर हुकली तर हुकली. हो हुकत नाही राव बायको कधी, बायको तर हुकायला पाहिजे.
दुसरी भेटायला
अरे ते
अंदाज.
ए बाबा, बाप रे बाप रे बाप, भरपूर लोक आले. हा
मित्रांनो, आपण पोचलो आता VAIJAPUR येथे. एवढे सगळे लोक बघून माझ्या मनात पहिला एक विचार आला, आता जागा मिळेल का बसायला? पण शेवटी तेच झालं. मी तरी पण लवकरात लवकर गाडी पार्क केली आणि पॅन्डलकडे गेलो. बट शेवटी जे व्हायचं तेच झालं, जागा तर काय भेटलीच नाही.
इकडे पॅन्डॉल लावलेला आहे, खूप मोठा आहे. चाललो आता आपण तिकडे. आत्ताच आलोय आपण इथे. हे सगळे लोक, खूप सारी जनता आहे, बघू शकता तुम्ही. भाई पूर्ण पॅन्डॉल फुल भरलेलं आहे, फुल एकदम. जागा नाही आता, आम्ही इथंच बसतो आता. एकदम फुल भरलाय. 20 रुपये का एक? 20 रुपये सुटते त्यांना. आता इथं जागा धरून बसलो, एकदम फुल भरलंय, पूर्ण बघू शकता तुम्ही इथं.
बापरे बाप, एवढी सगळी जनता. आणि इथे आम्ही अलीकडे 5-7 जण बसलेलो होतो. बट काही वेळेतच हे मागचं सगळं काही आम्ही जिथे बसलेलो ते फुल भरलं मागे पण, आणि पाठीमागे अजून लोक येत होते. आणि समोर तर बघू शकता तुम्ही किती सगळे लोक आहेत. आणि पाठीमागे लगेच 10 मिनिटमध्ये पाठीमागे सगळं फुल भरलं आम्ही जिथे बसलो होतो तिथे, बघू शकता तुम्ही. आणि आमच्या साईडलाच ही नाशिकची फॅमिली बसलेली होती. त्यांचा एक स्वीट बेबी होता आणि ही त्यांची आजी, त्या मुलाची आजी छोटा, खूप स्वीट बाळ होतं, एकदम गोड असं बाळ होतं.
हाय कर, हाय कर, हाय कर जरा, हाय कर.
वाव, सो स्वीट.
भाई पूर्ण पॅन्डॉल हे बघा, इथून तुम्हाला झूम करून दाखवतो पॅन्डॉल कुठपर्यंत आहे. हे बघा इकडं पार इकडं, आणि इकडं बाहेर पण लोक, अजून पण येत आहेत लोक. बेकार एवढी बेकार गर्दी आहे ना, मी बायकोला बसवलं आणि इकडं आलो, बेकार ऊन लागलं. आतमध्ये तर जागा भेटलीच नाही. जवळपास 2 ते नाही जास्त असतील, 4-5 लोक, लाख लोक असतील. बायकोला बसवलं आणि आलो. बसू वाटाय ना आतमध्ये. चला तर आपण परत एकदा तिकडून राऊंड मारून येऊ, तुम्हाला दाखवतो.
कथा तिकडे चालू आहे, अजून वरचीवर लोक येतच येत आहेत अजून. तुम्ही बघू शकता इकडे लोक, हे बघा तुम्हाला दिसतील आलेले. बघितली का गर्दी? बायकोला बसवलं तिकडं, मी आलो इकडे फिरायला, म्हणलं चला एकदा राऊंड मारून येऊ. एकदम बेकार गर्दी आहे रे बाबा. अजून लोक येत आहेत तरी बघा. आभाळ कसले डेंजर झालं एकदम जबरदस्त. नेटवर्क चालत नाही रे बाबा पण इथं. पाऊस आला तर पळापळी होणार आहे. मला इथंच थांबावं लागेल, नाही बायको हरकून माहिती परत मला शोधत बसावं लागेल परत. आता जर पाऊस आला ना एवढं पळापळी होईल तर बेकार एकदम. आणि एक तर नेटवर्क नाही इथं, एवढी गर्दी झाली आहे भयंकर. ते डबल लेअर आहे तिकडं, एकदम बेकार गर्दी आहे बघा. आणि पॅन्डॉल मध्ये डबल टिबल गर्दी आहे, पलीकडून दोन लेअर आहेत आणि गर्दी आहे तिकडे, हे बघू शकता तुम्ही. आणि अजून लोक येत आहेत, हे बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. अजून लोक येत आहेत, एवढे जास्त लोक आहेत रे बापरे, एकदम. बायको मला फोन करते पण नेटवर्क नसल्यामुळे तर फोनच लागत नाही. मी पण इकडनं केलं तर डायरेक्टली स्विच ऑफ सांगू लागला, एकदा लागला परत लागलाच नाही.
परिवार के, कुल के, गांव के अंतर्गत कोई पिशाच योनि में पड़ा होगा, अगर कपर्दीश्वर महादेव का काशी में आकर दर्शन कर लेगा और पिशाच मोचन कुंड का मात्र स्नान और दर्शन कर लेगा, उसके 71 पीढ़ी और उसके गांव में भी अगर कोई पिशाच योनि में होगा तो मुक्त हो।
तर मी बायकोला बसवलं तोपर्यंत आपण इकडचं मार्केट बघूया. इथं काय काय मार्केटमध्ये काय काय म्हणजे विकायला आलं इथं भरपूर काही, तोपर्यंत आपण ते बघून येऊया. खूप सारी जनता आहे, एवढा एवढा जास्त क्राऊड आहे ना, काय ऐकायला पण नाही येत व्यवस्थित. आणि वारं पण एवढं सुटलंय काय कळायना पण. चला तर मग इथं साईडलाच बाजूला पॅन्डॉलच्या बरंच बाजूला काही नाश्ता सेंटर आहे, काही आईस्क्रीमचे आहेत, काही खेळणे आलेले आहेत, एकदम मस्त.
बघू शकता तुम्ही इकडे असं. चला तुम्हाला दाखवतो अजून.
मत बना.
ओके, कितने का ये?
अपने जैसा माल किधर है क्या?
ये भाई ये 15 का है, ये 20 की किताब है, ये 10 का स्टिकर है.
हाँ हाँ, ओके
ये थांब थांब, मेरे को बोल.
चलो. या कितने का है अपना ये?
ये मालिश का
मालिश का
चैनल कौन सा भाई आपका?
ये मालिश का है, मालिश का ये मालिश का है.
राइड विथ पाटील. हाँ
ये रवि है लकड़ी की.
हाँ
चैनल कौन सा भाई?
ये चारों धाम का दर्शन, चारों धाम का दर्शन.
हाँ.
ये तुलसी माला, कंठी, पिला वाला
आगे बना वीडियो.
आता हे घ्यायचं जर म्हणलं तर तुम्हाला पेंडॉलच्या कुणीकडे यावं लागेल?
भाई सब इतने लोग आ गए भाई,
घ्यायचं जर म्हणलं तर प्रेक्षकाला एखादं समजा बघत असले तर कुठे यावं लागेल हे तुम्हाला घेणं?
स्टॉल वर.
आणि पण कुठची?
ये पूजा स्टॉल का नाम है, सबका पूजा स्टॉल है.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पूजा
100 के दो.
100 के दो.
हाँ, ये अगरबत्ती स्टैंड है, ये बैंक है,
बँक.
ये ज्वेलरी पेटी है,
ओके.
साइकिल है
साइकिल है.
और ये मालिश का है.
श्री सवाई है
ये देखो, ये ऐसे मालिश करने, ये इधर आओ, ऐसे मालिश करते.
हाँ
ये देखो भाई साहब, आपको कैसा लग रहा है?
ओके,
ये देखो, ऐसे मालिश करते,
चैनल के नाम वीडियो बना रहे चैनल कौन सा है आपको?
मतलब सारी थकान जाती इससे.
ये मालिश थकान जाती है.
चैनल का क्या नाम था भाई?
ओके ओके
और ये ऐसा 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 घुटने को ऐसा, वो पोटरी में भी.
ओके ओके. का इथं चंदनाचे टीके वगैरे, कुंकू हे ते बाकी भरपूर काही सामान आहे.
पूजा भंडार.
इथे पण बघा विकायला आहे. कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? बरं. अरे कधीपासून आहे तुमचं हे? 3-4 दिवस झाले. बरं. इकडे मातोश्री नाश्ता सेंटर. ओके. हो, झूम करतो तुम्हाला. राम राम बाबा.
राम राम.
कुठले आहेत?
वक्ती पानवी.
अच्छा, हे इथे कधीपासून आहेत?
पराचीचा धरून.
बरं, मुक्कामालाच आहेत का इथं मग? का अप डाऊन ये ना?
वैजापूरलाच राहिला इथं.
अच्छा, राहायलाच इथे आहेत का? बरं.
हा आहे राईट साईडचा एंट्री गेट. ह्या गेटवर शिवभगवानची सुंदर अशी मूर्ती लावलेली होती, बघून एकदम भारी वाटलं. आणि ह्या गेटच्या समोरच लेकरांसाठी खेळणे, म्हणजे जसं की राजपाळणा, याला काय बोलता हे, लेकरांची रेलगाडी आणि बरंचसं काही.
वातावरण पण एकदम मस्त झालेलं होतं. बघू शकता तुम्ही इथे खूप काय म्हणजे विकायला पण आलेलं आहे.
झाड पण आले तिथे इकडलं भरपूर काय.
बुक स्टॉल अँड ऑल भरपूर काही विकायला आलेलं होतं.
कार्यक्रम संपलाय, आता आम्ही जाणार आहोत आता shirdi. ऐकला सगळा कार्यक्रम?
मनाला खूप प्रसन्न झाले मी.
ओके,
मन प्रसन्न झालं.
चला आता आपण जाणार आहोत आता shirdi. इथून 50 किलोमीटर shirdi आहे. भेटूया लवकर shirdi मध्ये.
कार्यक्रम संपल्याबरोबर आम्ही निघालो, तरी पण आम्हाला बाहेर निघायला अर्धा तास लागला.
गावाकडे.
नाही, shirdi.
हा अरे बेजारी, गावाकडे गावाकडे जाऊ.
shirdi. गावाकडे नाही, shirdi ला जायचंय मला.
ठीक आहे, चलो shirdi.
आम्ही निघालोय आता shirdi च्या दिशेने. मित्रांनो, ही आहे shirdi आणि इथे साईडला मंदिर आहे. प्रवास करून मी खूप थकलो होतो, माझा फेस पूर्ण लाल झाला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये shirdi, वेरूळ आणि महेशमाळ हे घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याचा ब्लॉग, नेक्स्ट ब्लॉग लगेच आपण वेरूळचा किंवा मग दौलताबादचा आपण अपलोड करणार आहोत. तो बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.